सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
माता रमाई आंबेडकर यांची जयंती उत्सवात संपन्न. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती सांगली येथील रमाई आंबेडकर उद्यानात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांच्या प्रमुख उपस्थितीत रमाई आंबेडकर उद्यान देखभाल व संरक्षण समितीच्या अध्यक्षा आशाताई साबळे व छाया कांबळे, अमिता कांबळे, संगीता उबाळे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. बौद्धाचार्य हणमंत साबळे यांनी सूत्रसंचालन केलं. यावेळी शिवाजी वाघमारे, शहाजी मोरे, अजय उबाळे, संजय शिंदे, मनोज उर्फ आशिष गाडे, अरुण आठवले, बापूसाहेब ठोकळे, सचिन ऐवळे, अविनाश कांबळे, जितेंद्र बनसोडे, हरिभाऊ सवने, रमेश सावंत, सुशांत कांबळे, मच्छिंद्र माने, संतोष कांबळे, राहुल शिंदे, बाळासाहेब शिंदे, गजानन गस्ते, सुनील साबळे, जगदीश पाटील, विराज शिंदे, राजू वडर, विनोद साबळे, गणपती चौडीकर, अनिल साबळे, मोनाली वाघमारे, कुपवाड, निकिता कांबळे, नितीन कांबळे, जाफर रंगारी यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर मार्फत घेण्यात आलेल्या 2024च्या परीक्षेत MSc statistic विषयात टॉप 10मध्ये शिवाय मागासवर्गीय विभागात प्रथम क्रमांक पटकावून दैदिप्यमान यश संपादन केल्यामुळं प्राध्यापक सोना सुरेश आठवले यांचा तसेच ज्येष्ठ नेते शहाजी मोरे यांचे नातू चिरंजीव सम्यक अमोल मोरे या विद्यार्थ्यांना चित्रकलेमध्ये नाविन्यपूर्ण कामगिरी करून पदक प्राप्त केल्यानं दोघांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अजय उबाळे यांच्याकडून लाडू वाटप करण्यात आले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.